या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकावरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, एक छेद तीन अधिक दोन छेद तीन अधिक पाच छेद तीन अधिक चार छेद तीन बरोबर किती? इथं आपल्याला या अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. इथं छेद समान आहे म्हणून छेद जसाचा तसा लिहायचा आणि अधिकचं चिन्ह आहे म्हणून सर्वांची काय करायची, बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक पाच अधिक चार बरोबर दोन आणि एक तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि चार बारा, बारा छेद तीन, तिन्ही बाराला भाग जाते, तीन एक तीन, तीन चौक बारा बरोबर चार. आपलं उत्तर आलं इथे चार. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक दोन, पंधरा छेद सहा वजा दहा छेद सहा वजा चार छेद सहा बरोबर किती? इथे छेद समान आहे म्हणून छेद जसाचा तसा लिहायचा आणि वजाचं चिन्ह आहे म्हणून अंशामधील संख्यांची काय करायची, वजाबाकी करायची. पंधरा वजा दहा वजा चार बरोबर पंधरातले दहा गेले पाच राहिले, पाचातले चार गेला एक राहिला, एक छेद सहा. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक तीन, पाच छेद बारा गुणेला चार छेद तीन गुणेला नऊ छेद दहा बरोबर किती? या अपूर्णांकाचा इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे. पाच छेद बारा गुणेला चार छेद तीन गुणेला नऊ छेद दहा. अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशासोबत करायचा आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत करायचा, पण त्या अगोदर काही काटाकाटी होत असेल तर करायची. चारनी बाराला भाग जाते, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, पाच एक पाच, पाच दुने दहा बरोबर तीन एक तीन, अंशामध्ये उरले तीन आणि छेदामध्ये तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन एक तीन, तीन दुने सहा बरोबर एक छेद दोन. आपलं उत्तर आलं एक छेद दोन. पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक चार, सतरा छेद बारा भागेला वजा पंच्याऐंशी छेद छत्तीस बरोबर किती? इथं आपल्याला या अपूर्णांकाचा भागाकार करायचा आहे. सतरा छेद बारा अपूर्णांकाचा भागाकार करत असताना पहिला apurnank जशाचा तसा लिहायचा असते आणि भागाकाराऐवजी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं असते आणि दुसऱ्या अपूर्णांकाला व्यस्त करायचे असते. व्यस्त म्हणजे उलटे. पंच्याऐंशी छेद छत्तीसचं व्यस्त होणार छत्तीस छेद पंच्याऐंशी आणि वजाचं चिन्ह जशाच्या तसं द्यायचं. आता सतरानी पंच्याऐंशीला भाग जाते, सतरा एक सतरा, सतरा पंच पंच्याऐंशी, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, इथं उरले तीन छेद पाच वजा तीन छेद पाच बरोबर वजा तीन छेद पाच. पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे.